है, पूरा मंदिर जा रहा है जगह, इसको जगह चाहिए, कब्रिस्तान को जगह चाहिए, बाबा साहब अम्बेडकर का पुतला इसको जगह चाहिए, और जो गाँव वासी के जो मकान है इसको मुबदला चाहिए। हमारा विकास काम में आज भी और अचानक अगर ताफा लाते, अचानक बल का इस्तेमाल करते, बल का, तो मेरी पुलिस कमिश्नर साहब से
तुम्ही त्यांना तात्काळ मोबदला द्या आणि तुम्ही ताब्यात घ्या.
ते सांगताय की बाबा Atikraman काढून टाका. आमचं म्हणणं आहे की तुम्ही हा शब्द चुकीचा आहे, कारण आमचं Atikraman कोणाचंच नाही आहे. आमच्या जागेवरती तुमच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आमची जागा बाधित आहे, तर याचा जो योग्य मोबदला आहे, कारण हायकोर्टाने पण काही काही गाईडलाईन्स केल्या होत्या मागच्या वेळेस. हिटलरशाही नहीं चलेगी,
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी,
हिटलरशाही नहीं चलेगी,
नहीं चलेंगी, नहीं कोणाचा बापाचा,
मोबदला आमच्या हक्काचा, मोबदला आमच्या हक्काचा, मनपा प्रशासन.
नाही कोणाचा बापाचा, नाही कोणाच्या बापाचा.
इथं अनाउन्समेंट करण्यात आली आणि यामध्ये नागरिकांचा काय रोष आहे?
आप सबको पता है कि संभाजीनगर शहर में 3-4 महीने पहले कोर्ट के आदेश के हिसाब से संभाजीनगर में जहाँ जहाँ लोगों ने Atikraman किया, मनपा की ओर से मुहिम चलाई गई कि ये Atikraman काढ़ो। तो हरसुल परिसर में भी 4 महीने पहले मनपा की ओर से अनाउंसमेंट किया गया था कि जो जो लोगों ने Atikraman किया है ये घर पे कार्रवाई बुलडोजर चलने वाला है। तो सभी गांव वाले भयभीत हो गए और गांव वालों ने तत्काल आयुक्त साहब कमिश्नर जो महापालिका के, इनसे तत्काल कांटेक्ट किया और एक मीटिंग बुलाई गई मनपा में। और ये मीटिंग में तय किया गया, हमने उनको समझा है कि सर हमारा जो गांव है ये पंचायत के जमाने में बना है, मनपा हमको 91-92 में लागू हुई, हमको मनपा का परमिशन का सवाल नहीं होता है, हमारे घर जो Atikraman में नहीं है। और इसके पहले भी बीएनसी के मार्फत जो हमारा 50 रोड रुंधीकरण पश्चिम से 50 पूर्व से 50 जो लिया गया, इसका गांव करियो को मुबदला दिया गया। और आज भी विकास के काम में हमारा अड़थड़ा नहीं है। अगर आप हमारा 50-50 फिर से लेते तो हमको उसका मुबदला मिलना चाहिए। अभी हनुमान मंदिर के सामने हम खड़े हैं, ये हमारा 50% जा रहा है, पूरा मंदिर जा रहा है जगह, इसको जगह चाहिए, कब्रिस्तान को जगह चाहिए, बाबा साहब अम्बेडकर का पुतला इसको जगह चाहिए, और जो गाँव वासी के जो मकान है इसको मुबदला चाहिए। हमारा विकास काम में आज भी सपोर्ट है। आज अचानक मनपा की ओर से 4 बजे और फिर से ऐलान किया गया कि 2 दिन में अपने अपने घर खाली करो, यहाँ पे कार्रवाई होने वाली है। तो मेरी महानगरपालिका कमिश्नर साहब से रिक्वेस्ट है, आपने 2 महीना पहले आके विजिट दिया हरसुल में, कब्रिस्तान में विजिट किया, मंदिर में विजिट किया, और मस्जिद में विजिट किया और ये वादा किया गांव वालों को कि जब तक हम गांव वालों को मुबदला देंगे नहीं, विश्वास में लेंगे, फिर ही हम कार्रवाई करेंगे। आज अचानक से इन्होंने यहाँ पे ऐलान किया, ये मेरे को समझ में नहीं आ रहा है कमिश्नर साहब का क्या प्लान है।
म्हणजे नुकसान भरपाई आपल्याला दिल्याशिवाय आपण ते त्यांना सहकार्य करणार नाही असा तुमचा इशारा आहे.
माझा नहीं, सर्व गावकऱ्यांचा, सभी गांव वालों का, मंदिर ट्रस्ट, मस्जिद ट्रस्ट, बौद्ध विहार ट्रस्ट, सबका ऐसा बोलना है, जब तक आप मुबदला नहीं देंगे हम आपको गांव तोड़ने नहीं देंगे। अभी आज जो ऐलान हुआ 4 बजे, सभी गांव वाले भयभीत है और हमने कल 11 बजे तत्काल गांवकरियों की मीटिंग बुलाई है। चाहे मंदिर में मीटिंग होगी या कहीं बाहर मैदान में मीटिंग होगी, ये हम अभी तय करेंगे। और कल 11 बजे का टाइम रखे हमने, पूरे गांव की मीटिंग होने वाली है। और अगर से मनपा की ओर से दिशा भूल करके कार्रवाई की जाएंगी, अगर बोलेंगे हम तुमको मुबदला देंगे, विश्वास में लेंगे, जब तक कार्रवाई नहीं करेंगे, और अचानक अगर ताफा लाते, अचानक बल का इस्तेमाल करते, बल का, तो मेरी पुलिस कमिश्नर साहब से रिक्वेस्ट है, संभाजी नगर के, इनसे रिक्वेस्ट करता हूं, मैं विनंती करता हूं गांव वासियों की ओर से कि सर आप हमको भी न्याय दो और महापालिका को भी न्याय दो। अगर हमको न्याय नहीं मिलता है तो कल हमारे पास से तकरीबन 4 से 5 लोग, वयस्कर लोग, जिसका मकान 100% जा रहा है, अभी आपको पता है सर्दी का मौसम है, अगर इसका मकान तोड़ देंगे तो जो वयस्कर आदमी होता है कहाँ जाएगा? तो ऐसे 4 से 5 लोग के नाम हमारे पास आए हैं। जब भी तोड़ने को आएंगे विश्वास में नहीं लेके गाँव वासियों के मकान, तो हनुमान मंदिर के सामने आत्मदहन 4 से 5 लोग करने वाले हैं। ये मीटिंग में कल हम तय करें।
आपका नाम बोलिए सर.
मेरा नाम यूनुस पटेल, मैं कांग्रेस का कार्यकर्ता हूँ।
विनंती आहे की प्रशासन हर्सुल सोबत असा भेदभाव का करतो? कारण की हर्सुलची जी प्रॉपर्टी आहे ही ग्रामपंचायतच्या कालाची आहे आणि त्या टायमाची हिला PR card आहे आणि मग शासनाचा तर नियम एकच असतं ना. 2-1.5 वर्षापूर्वी आम्हाला इथं एक एक स्क्वेअर फूटचा पैसा दिला गेला आणि आताच का पैसा दिला जात नाही? आताच का फक्त दडपशाही दादागिरी करून इथं प्रशासन येतोय? आमची एकच विनंती आहे, हर्सुलच्या आता 150 लोक इथं बेघर होत आहे, त्यांना राहायला जागा नाही आहे. तर आमची एक विनंती अशी आहे की तुम्ही त्यांना तात्काळ मोबदला द्या आणि तुम्ही ताब्यात घ्या. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे धार्मिक स्थळ आहे, मारुती मंदिर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, मस्जिद आहे, इकून कब्रस्तान आहे, दर्गा आहे, यांचा प्रश्न पहिले तुम्ही बसून मार्गी लावा. कारण की इथं मंदिर तसंच राहणार, पुतळा तसंच राहणार, मग त्या साईडला कब्रस्तान तसंच राहणार आणि मग मध्येच लोकांना बेघर करून फायदा काय? हा? हे मध्येच लोकांना बेघर करून काय फायदा आहे? ते ते तेवढं प्रशासनानं करायला पाहिजे आणि मोबदला द्यायला पाहिजे. मोबदला दिला नाही तर लोकशाही मार्गाने आम्ही सर्व हर्सुलवासी इथं निदर्शने करणार.
ते लोक आले होते, ते सांगताय की बाबा Atikraman काढून टाका. आमचं म्हणणं आहे की तुम्ही हा शब्द चुकीचा आहे, कारण आमचं Atikraman कोणाचंच नाही आहे. आमच्या जागेवरती तुमच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आमची जागा बाधित आहे, तर याचा जो योग्य मोबदला आहे, कारण हायकोर्टाने पण काही काही गाईडलाईन्स केल्या होत्या मागच्या वेळेस, जसं आमचे बगोरे साहेब असतील, काही टीम हायकोर्टात गेली होती, कोर्टानं असे निदर्शन दिलं की यांना योग्य तो मोबदला देऊन लँड अक्विजिशन करा. तर त्याचा कुठेतरी प्रशासन त्या विचार करताय का? यांना विचारात सगळ्यांना घेताय का? का फक्त Atikraman काढायचं मागच्या वेळेस टेप धरला होता, तर मग टेप धरला नेमका तो टेप कुठपर्यंत जातोय? जसं रोड थोडं कर्व आहे, तर मग नंतर त्यांनी मशीननं मोजणी केली. असं नाही व्हायला पाहिजे एखादं घर पडलं नंतर मशीन मध्ये मोजणी केली तर थोडं 2-5 फूट इकडे तिकडे होत आहे. प्रॉपर तो मॅप बसतोय का? योग्य तो मोबदला प्रत्येक ज्या बाधित लोक आहेत त्यांना मिळावा ना. असं हिटलरशाही चालायला नाही पाहिजे, प्रत्येकाला विश्वासात घ्यायला पाहिजे. किंवा तुमचं घर जात आहे, तुमचं किती PR card आहे, तुम्हाला मागच्या वेळेस काय RR प्रमाणे तुम्हाला पैसे मिळाले, ते पैसे मिळाले तो RR किती आहे, इथं आज बाजार भावाचा रेट किती आहे, या सगळ्या विचार व्हायला पाहिजे ना. तर फक्त आले का तुम्ही उद्यापासून खाली करा, ही झुंडशाही चालायला नाही पाहिजे. प्रत्येकाला विश्वास घ्यायला पाहिजे. लोक बेघर होतील, हे बेघर होतं का म्हणा, शासनाचं धोरण काय की प्रत्येकाला घर मिळायला पाहिजे. मग हे घर मिळत असताना प्रत्येकाला विश्वासात घ्या, लोकांची मिटिंग करा, त्यांच्या अकाउंटला मागच्या वेळेस जोपर्यंत अकाउंटला पैसे आले नाही तोपर्यंत त्यांनी घर पाडलं नाही. मग ह्या वेळेस जर आज घर पाडलंय तर मग ते लगेच काम करणार आहे का? आता झालं पडेगावमध्ये पाडलं, तिथे अजूनपर्यंत तिथे रोड झाले नाही, तिथे अजूनपर्यंत कोणतं डेव्हलपमेंट झाले नाही. जसं भूकंप येतो तसं ती जागा पडलेली आहे, तर तुम्ही पाडताय मग लगेच काम होणार आहे का? हे काम उद्या कोण करणार? कॉर्पोरेशन करणार आहे, PWD करणार आहे, याला कोण जबाबदार आहे? फक्त पाडायचं आणि पडून द्यायचं भकासपणे, हे धोरण व्हायला नाही पाहिजे. व्यवस्थितपणे त्यांनी पूर्ण लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे. खूप मिटिंग झालेल्या आहे की बाबा धार्मिक स्थळ असो का मंदिर असो का स्मशान आपलं कब्रस्तान असो की मस्जिद असो, या प्रत्येकाला काय पर्याय व्यवस्था करता येईल. आता हे जुनं मंदिर आहे, पहिले ग्रामपंचायत होतं, त्याचं रूपांतर तुमचं महानगरपालिकेत झालेलं आहे, तर त्या करता असताना तुम्ही यांना विश्वासात घ्या ना. तुमचा जो 92चा डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये तुमचा 200 फूट झाला, आमची काय चुकी आहे त्याच्यामध्ये? आम्ही तर जुन्या गावाप्रमाणे बसतोय ना, मग आम्हाला नकोय मान, आम्हाला ग्रामपंचायत मध्ये रूपांतर करून टाका. आमचं काय गरज आहे आम्हाला या सगळ्या गोष्टीची? आम्हाला बेघर करून जर घर जाळून जर कोळशात दुकान टाकायचं तर काय काम असते? तर आमची हीच विनंती आहे की तुम्ही प्रत्येकाला, प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक बाधितांना बोलून घ्या, त्यांना काय देणार आहे त्याविषयी त्यांना आकड्यात समजून सांगा. आम्हाला TDR नको. TDR कशाला पाहिजे असतो? TDR आपल्याकडे TDR कोणा 300 झालं तर TDR कोण घेतं? कोणी बिल्डर घेतो. 300 TDR कोणी घेणार आहे का?
काहीच घेणार नाही. काय कामाचं ते? कमीत कमी बिल्डर लोक TDR घेतात आपल्याकडे कमीत कमी 1000, 2000, 5000 स्क्वेअर फुटात. त्याचं रजिस्ट्रेशन पुरणार आहे कोणाला? ते कागदोपत्री TDR म्हणजे हवेतली जागा काय पुरणार आहे कोणाला? तर आम्हाला प्रॉपर जेवढं बाधित लोक होत आहे त्यांना विश्वास घेऊन त्यांना रक्कम ठरवा. आमचा विकासाला कोणाचा विरोध नाहीये. लोकशाही मार्गाने आम्ही विरोध करणार व त्यासाठी प्रशासनानं विनंती सगळ्यांनी मान्य करावी आणि योग्य तो मोबदला द्यावा.
आमचं म्हणणं आहे फक्त आयुक्त साहेबाला जे गरीब लोकांचे मोबदला आहे ते द्यायला पाहिजे, असं एवढंच म्हणणं आहे आमचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.